मणिपूरमध्ये 10 दहशतवाद्यांचा खात्मा, आसाम रायफल्सची कामगिरी. काश्मीरमध्ये मोठा दहशतवादी कट उधळल्याची लष्कराची माहिती. त्राल आणि शोपियानमध्ये मिळून 6 दहशतवादी ठार. राजनाथ सिंह हवाई दलतळाच्या भेटीला म्हणाले, पिक्चर अभी बाकी है. भारत पाकिस्तानमधला युद्धविराम 18 मे पर्यंत कायम. दोन्ही देशांचे लष्करी कारवाई प्रमुख पुन्हा आमनेसामने येणार. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या घरी जाऊन त्यांची चौकशी. पवार आणि फडणवीस पुन्हा एकदा एकाच मंचावर. राऊतांचे पुस्तकातून अनेक गौप्यस्फोट. मोदी आणि शाह यांच्याबद्दल केले खळबळजनक दावे.